हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं smart homemaker marathi vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला डेली किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू म्हणजे चाकू, कातरी, विळी, त्याचप्रमाणे किसणी आणि या सगळ्या गोष्टी दररोज वापर करून बोथट होतात, त्याची धार कमी होते. अशा वेळी मग फळं भाज्या कट करताना चिरताना आपल्याला त्रास होतो. आणि आजकाल आपल्या आजूबाजूला कुठेही चाकू किंवा कातरी, विळी याला धार लावून देणारी माणसे लवकर भेटत नाहीत. या ठिकाणी हा ना माझा भाजी कट करण्याचा चाकू आहे आणि अतिशय बोथट झालेला आहे. टोमॅटो अतिशय सॉफ्ट असतात तरीसुद्धा ते कट होत नाहीयेत. आता मी या चाकूला तुम्हाला दोन मिनिटांमध्ये धार लावून दाखवते आणि अतिशय शार्प चाकू झालेला तुम्हाला दाखवते. या ठिकाणी हा कप घेतलेला आहे, सिरॅमिकचा कोणताही कप घेऊ शकता आणि त्याची जी बॅक साईड असते त्याचे जे एजेस असतात त्यावरती अशा पद्धतीने चाकू घासून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट आपल्याला कंटिन्यू चाकू घासून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला फरक जाणवेल. या ठिकाणी पाहू शकता चाकू अतिशय धारदार दिसत आहे. आता आपण मगाशीचं जे टोमॅटो आहे ते आणि कट करून पाहूया. टोमॅटो लगेच दोन पार्टमध्ये कट झालं, म्हणजे अगदी दोन मिनिटांमध्ये या चाकूला व्यवस्थित धार लागली. दुसरा चाकूसुद्धा थोडासा बोथट झाला होता. सेम मेथडनी मी अशा पद्धतीने घासून घेतला आणि तो सुद्धा आता शार्प धारदार दिसत आहे. अशा पद्धतीची छोटी किसणी असो किंवा मग मोठी खोबरं किसण्याची किसणी असो, दोन्ही किसणी आपण सेम मेथडनी शार्प करू शकतो. ही किसणी अशा पद्धतीने सिरॅमिकच्या कपवर दोन ते पाच मिनिटांसाठी घासून घ्यायची आणि आपल्याला लगेच फरक जाणवतो, किसणी शार्प होते. जेव्हा आपण मोठी किसणी शार्प करतो त्यावेळी मात्र सिरॅमिकचा कप आहे तो त्या किसणीवरती घासायचा आणि आपल्याला किसणी शार्प झालेली दिसते. ही कात्रीसुद्धा थोडीशी बोथट झालेली आहे. कात्रीसुद्धा आपल्याला कि किचनमध्ये तसेच घरामध्ये डेली लागते. आणि या ठिकाणी मग आपल्याला ॲल्युमिनियम फॉईलचा वापर करायचा आहे. घरामध्ये जे ॲल्युमिनियम फॉईल असतं त्याचा वापर करून आपल्याला कात्रीला धार लावायची आहे. थोडासा अशा पद्धतीने ॲल्युमिनियम फॉईलचा तुकडा कट करून घ्यायचा आहे. त्याचे चार ते सहा असे फोल्ड करायचे आहेत. असा तो फोल्ड थोडासा जाड झाला पाहिजे आणि त्याला कात्रीने कट करून घ्यायचा आहे. छोट्या छोट्या पार्टमध्ये आपल्याला तो तुकडा कट करून घ्यायचा आहे आणि अगदी दोनच मिनिटात आपल्या कात्रीला अतिशय चांगली धार लागलेली आपण पाहू शकता. अतिशय सोपी ट्रिक्स आहे ही. यानंतर आपण विळीला धार लावून घेऊया. या ठिकाणी मी विळीला धार लावण्यासाठी अशा पद्धतीने तारेची घासणी घेतलेली आहे. ती घासणी आपल्याला या विळीवरती घासून घ्यायची आहे.
आपण या तारेची घासणीने कात्रीसुद्धा शार्प करू शकतो. तारेची घासणी अशा पद्धतीने जर कात्रीने आपण कट केली तर आपली कातरी शार्प होते. ही एक कातरी शार्प करण्याची दुसरी मेथड. तर या ठिकाणी आपण विळी शार्प करून घेऊया. अशा पद्धतीने तारेची घासणी आपल्याला यावरती घासून घ्यायची आहे. हे थोडंसं केअरफुली करायचं आहे आपल्याला, कारण तारेची घासणी आपल्या हातामध्ये रुतू शकते. त्यामुळे मी अशा पद्धतीने नॅपकिन घेतला आहे, त्यामध्ये तारेची घासणी ठेवली आहे आणि या विळीवरती पाच मिनिटांसाठी अशा पद्धतीने घासून घेतलेला आहे. विळीसुद्धा लगेच शार्प होते. विळीचा जो वरचा पार्ट आहे तो सुद्धा आपण अशा पद्धतीने घासणीने घासून घेऊ शकतो, तो सुद्धा शार्प होतो. तर पाहू शकता विळी विळीला सुद्धा व्यवस्थित धार लागलेली आहे. बाहेर कुठेही न जाता अगदी घरामध्ये अवेलेबल असलेल्या वस्तू वापरून आपण चाकू, कातरी, विळी, किसणी धारदार बनवू शकतो, शार्प करू शकतो. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे घरच्या घरी तुम्ही सगळ्या वस्तूंना धार लावू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.